तर आज आपण बनवणार आहोत कोळंबी रसा. तर बघा मस्त लागते ही कोळंबी रसा, तर तुम्ही नक्की ट्राय करा ही अशी रेसिपी. तर बघा इथे भोसल्यांचा मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, इकडे खोबरा घेतला आहे, प्लस कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, लिंबू, अद्रक. तर बघ बघू शकता अशा प्रकारे तुम्ही साहित्य घेऊ शकता. आणि दोन वाटी कोळंबी आहे आपल्याकडे. तर स्वच्छ धुवून एकदम साफ करून असे घेतले आहेत मी. तर कांदा बारीक करून घ्यायचे आहे आणि इकडे कोथिंबीर घेतले, इकडे आहे आपली उसरी, तर कोकम आणि आंब्याची उसरी घेतली आहे, दोन्ही मिक्स केले. आणि बटाटा घेतला आहे सोलून. तर आपण आता प्रथम आपण वाटण करून घेऊयात. तर वाटणासाठी लागणारं म्हणजे खोबरं, अद्रक, अद्रकाचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण बारीक करून घेऊयात. तर पहा आपण त्याला वाटण करूयात पाणी टाकून. तर आपण कढई तापत ठेवूयात आणि कढईमध्ये आपण तेल टाकूयात. सर्वप्रथम तेल टाकून झालं की आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कढई चांगली तापून द्यायचे. नंतर मग कांदा टाकणार आहोत. कांद्याला लालसर असं करायचं आहे. बघा इतकी स्वादिष्ट लागते, लहान मुलांनाही देखील आवडेल अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता. आणि जे मी वाटण केलं होतं खोबरा आणि अद्रक वगैरे टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे, असं लालसर करायचं आहे. आपण दुसरं आता वाटण करून घेणार आहोत, ते म्हणजे लागणार आपलं कोथिंबीर, लसूण. आपलं वाटणसुद्धा रेडी आहे. आणि आपण टाकणार आहोत आता मसाले, हळद, जो भोसल्यांचा कांदा लसूण मसाला. तर पहा तुम्हाला तिखट जास्त कमी कसं करायचं ते तुमच्यावरती आहे. तर मी माझ्या पद्धतीने मी मसाले घेते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका मसाले. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट जास्त टाकू शकता, कमी करायचं असेल तर कमी करू शकता. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर मग जी पेस्ट बनवली होती कोथिंबीरची ती टाकून घ्या घेणार आहोत आपण. आणि पहा कलर किती छान असं हिरवसर असं आलेलं आहे. तर मिक्स करून घेते मी.
आणि आपण टाकणार आहोत आता पाणी थोडंसं. आणि जी उसरी आपण आंब्याची आणि कोकमची होती ती टाकून घेणार आहोत. बटाटा टाकून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने टाका, खूप छान लागते. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा आपण आता कोळंबी टाकून घेऊयात. तर दोन वाटे आपल्याकडे कोळंबी होती. तर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं आहे. तर पहा आपली कोळंबी रसा रेडी आहे. आता चांगला एक कड एक दोन कड येऊन द्यायचे, थोडंसं आटवायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.